एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी पाहूयात. Sangli मध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. 8 दिवसांपासून Sangli मध्ये पावसाची संततधार सुरू आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी 24 फुटांवर गेली आहे. कोयना धरणामधून 2100 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गेल्या 8 दिवसांपासून Sangli जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. 4 दिवसांपूर्वी 20 फुटावरती असणाऱ्या कृष्णा नदीची पाणी पातळी आज 27 ऑगस्ट रोजी 24 फुटांवरती पोहोचली आहे. अजूनही पावसाचा जोर कायम असून कोयना धरणामधून 2100 क्युसेक पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. शरद सातपुते माझे सहकारी आपल्यासोबत आहेत, आत्ताचे अपडेट्स येतात. शरद, कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना पाहायला मिळतेय, काय नेमकी परिस्थिती आत्ताची?
तृप्ती, गेल्या 8 दिवसापासून पाणलोट क्षेत्रासह Sangli जिल्ह्याच्या उपनगरात पावसाची संततधार सुरूच आहे. जवळपास या 8 दिवसामध्ये पावसाचा जोर कायम असल्यामुळे 20 फुटाची पाण्याची पातळी कृष्णा नदीची 20 फुटावरची होती आयुर्वेदची पातळी, ती 24 फुटापर्यंत गेल्यामुळे पुन्हा पूर सदृश परिस्थिती होते का इशारा पातळीकडे वाटचाल सुरू आहे. इशारा पातळी 40 फूट जरी असली तरी जे गेल्या काही दिवसापूर्वी Sangli जिल्ह्याची पूर सदृश परिस्थिती झाली होती, पुन्हा त्याकडे वाटचाल होते का अशी नागरिकांमध्ये, सांगलीकरांमध्ये भीती आहे. आणि कोयना धरणामध्ये सध्या 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने पाणी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तासगाव तालुक्यातील येरळा नदीला म्हणजे पाणी पातळी नदीपात्राबाहेर गेल्याने येरळा आणि साताराला जोडणारा जो रस्ता आहे तुर्चीचा, तो सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. कृष्णा नदीचं पाणी पातळी पाण्याबाहेर सध्या दिसून येत आहे. तृप्ती.
निश्चित शरद, धन्यवाद संपूर्ण अपडेट्ससाठी.